तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा छान छान. आणि मी व्हिडिओ का टाकत नाही, कारण की तब्येत माझी तशी एवढी व्यवस्थित नाही आहे, त्यामुळे मी व्हिडिओ टाकत नाही. तर हा व्हिडिओ आहे आम्ही बारामतीला गेलो त्या दिवशीचा. तर दुसऱ्यांदा गेलतो बारामतीला, तर त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. जुना व्हिडिओ परत म्हणताल की व्हिडिओ नवीन आहे का, नाही तर जुना व्हिडिओ आहे. जायचं आहे बारामतीला नंतरून आणखीन, पण काय माहिती आहे का, माहीच्या पप्पांचं दुखणं म्हणजे पाठ आहे ना त्यांचं, मला उचलता येणार त्यांना, त्यासाठी आम्ही जाई नाही. बऱ्याच जणांच्या बऱ्याच कमेंट आहेत, आता मी एवढ्या कमेंटला काही रिप्लाय सगळ्यांना देऊ नाही शकत आहे, कारण की काही काहींच्या कमेंट अशा पण आहेत ना की तू जाणार होती, तू हार मानलीस का, असं तसं. तर मी हार मानलेली नाही आणि मी मानणारही नाही हार. पण जिथं माझ्या नवऱ्याचं दुखतंय म्हणजे आमचं घरातलं सगळं तेच करतात, तर त्यांच्यासाठी मी का असं करू सांगा. तर इथं तुम्ही बघू शकताय मी हा व्हिडिओ मुद्दाम घेतला का, तर माहीच्या पप्पांनी किती काळजी करतात, किती काय करतात ती मी तुम्हाला दाखवते. आणि असा काळजी करणारा जर माणूस म्हणजे आजारी पडत असेल तर तुम्ही सांगा माझ्या मनामध्ये काय वाटत असेल. मला असंच वाटेल ना की बाबा माझा दवाखाना नाही झाला तरी पण चालेल, आणि की मी अशी राहिले तरी चालेल, मला असंच वाटेल ना, कारण माझा समोरचा माणूस खुश असेल तर मी खुश असेल. त्यांचं दुखतंय, मला उचलता येईना ह्यांना, त्यामुळं मी दवाखाना थोडासा थांबवला आहे. मी जाणार आहे दवाखान्यात, असं नाही की मी जाणार नाही, मी जाणार आहे. माझा पाय खाली पडला होता, त्यामुळं पूर्ण प्रवास त्यांनी दोन्ही पाय माझं त्यांच्या मांडीवरती ठेवलं होतं.
मग काढू गाड्या त्याच्यात
आणि मी घरी येईपर्यंत असंच होतं, कारण की ते म्हणले पुन्हा सटकला, पुन्हा लागला, तर पुन्हा आणखीन. तर आता मी इथं घरी आले बघा.
हातरा हातरा सुपली की सुपली की धर बाई. हा तू व्हिडिओ काढते काय?
गाडी सुटली.
बंद करा की, बंद करा. मोबाईल कुठं आहे?
हा इकडे दिलाय की.
असं आहे होय. हा धरा
विसरक.
बाहेर आल्यावर मला सांगा.
थांबा. हम्म, आले.
आली का?
आले.
हा. हे तर काय धरायचंय अजून का पड सोडते का?
मग धरायला लागतंय की तिथं मला. सुपले कुठं टाकले?
माझा हात तो येत आहे.
सुपले
वेगळी गाडी आहे काय? दुसरी?
नाही, दुसरी नाही, तीच आहे की. येते का चटई तिथपर्यंत? नाही यायची.
बरोबर.
वड वड.
तुमच्या रिक्षाची कुणाला तक्रार करू? हा, तुमच्या रिक्षाची नको म्हणत ड्रायव्हर इकडे यायला.
का?
रस्ता नाही म्हणून.
आणि मग तिथनं कसं आणायचं होतं?
उचलून उचलून आणायचं. अगो बाया बाया बाया, तुम्ही काय केलं? देते मोजून. उचलू का? उचल बरं. हा थांब, उचलू दे तिला. थांब, तिला उचलू दे. उचल उचल.
आधीच ती म्हणती दुखतंय.
ती म्हणते उचलू का? आता चढते तर म्हणते उचलू का, म्हणून तिला म्हणलं थांब उचलच तू मला.
तर तुम्ही बघितलं असेल कसं माहीच्या पप्पांना मला उचल उचलावं लागतं, एवढं असं उचलावं लागतं. चढवताना पण असाच ह्याच्यापेक्षा जास्त त्रास चढवताना होतोय, म्हणून त्यांची पाठ दुखायला लागली. आणि बऱ्याच दिवस झालं त्यांची पाठ दुखती, पण त्यांनी मला म्हणजे म्हणत नव्हतं. पण आता कसं जास्त त्रास त्यांना व्हायला लागला ना, कारण की महिना झालं सारखं दवाखान्यात ये जा ये जा ये जा करतोय आम्ही. त्यामुळं तर हे खायला माझ्या मामाच्या मुलीनं आणून दिलं होतं दवाखान्यामध्ये. तर आई माझी प्रत्येक आठवड्याला येतेच आहे, असं नाही की ती येत नाही, ती येणार आणि ती येत राहील, कारण की माझी आई आणि नवरा एवढी दोनच माणसं माझ्यासाठी येतात झटत्यात. बाकी तुम्हाला कोणी दिसणार पण नाही आणि कोणी येणार पण नाही. त्यामुळं कमेंट पण भरपूर येतात आहे की तू काही हार मानलीस का बाई, असं तसं. पण मी नाही हार मानलेली, मी जाईल दवाखान्यामध्ये, पण ज्यावेळेस माझा नवरा चांगला होईल त्यावेळेस जाईल मी दवाखान्यामध्ये. तुम्ही विचार करू शकताय, तुम्हाला माझ्या म्हणजे तुम्ही स्वतःला माझ्या जागी ठेवून बघा, जर तुमच्या नवऱ्याचं दुखत असेल तर तुम्हाला काय वाटेल की दवाखाना केलेला बरा की नाही केलेला बरा? मला ह्याचं पण तुम्ही कमेंटमध्ये उत्तर द्या. माझा नवरा आज सगळं म्हणजे सगळं त्यांच्यावर अवलंबून आहे. घरात आणणं ठेवणं, माहीला शाळेत नेणं, तिला माघारी आणणं, आमचं दवाखानं पाणी सगळं म्हणजे दुखणं खुपणं सगळं ती एकटं बघते, सगळं एकटं हँडल करतात. मग असा माणूस जर आजारी पडला पाठीच्या दुखण्यानं तर म्हणजे घरात आम्ही काय खाणार तुम्ही सांगा. बोल बोलायला म्हणजे आपण एक कमेंट टाकले की सगळं विषय संपून जातात, पण बोलायला काहीच लागत नाही. पण जी अनुभवतंय ना त्याला माहिती आहे काय परिस्थिती आहे. मला वाटत नाही का की मी नीट व्हावी, मला वाटत नाही का मी चांगली म्हणजे असं चांगली व्हावी आणि पटापटा चालावी, असं सगळ्याला वाटतं, प्रत्येकाला वाटतं. माझी पण भरपूर अशी स्वप्न आहेत की मी चालावी, मलाही व्हावं. माझ्या आईचं पण स्वप्न आहे ती, माझ्या लेकरालासुद्धा वाटते तसंच, माझ्या नवऱ्यालासुद्धा वाटते तसंच. जेवढी माझी माणसं मला मानणारी आहेत ना, आणि यूट्यूब फॅमिलीत पण अशी म्हणजे बरीच सगळी आहेत की माझ्या मावशी आहेत, ताई आहेत, ह्यांनासुद्धा वाटतं की कोमल लवकर चालावी. पण काय माहिती आहे का, संकटाची माळ तयारच असती पुढं, त्यामुळं असं येत राहते ते. जाऊ द्या, मी ह्यालासुद्धा सामोरे जाईल आणि ह्याच्यातून सुद्धा नीट होईल, बरी होईल ह्याच्यातून सुद्धा लवकरच. आता पाय कशाने सुचतोय, काय होतंय ते पण काय समजेना झालंय. सगळ्या टेस्ट तर सगळ्या झालेल्या आहेत, फक्त आता हृदयाची एक टेस्ट राहिली, तेवढी करायची, मग बाकी संपलं. तर इथं आई माझी निघाली होती, म्हणजे सकाळ आईला माझ्या जायचं होतं लवकर, त्यामुळे तिची ती लवकरच उठली, आंघोळी केली आणि म्हणले मी स्वयंपाक करून जाते जाताना. तर मी म्हणलं तू स्वयंपाक करती तर म्हणलं मी तुला काहीतरी मदत करू लागते, म्हणून मी वांगी घेतली होती, म्हणजे कांदा ही चिरणार, वांगी नीट करणार होते, कारण की भाजी करायची होती. आणि मग मी म्हणलं तुला कांदा मी चिरून देते, तर तिला मी कांदा इथं चिरून देत होते, कारण की माझ्या आईला लवकर जायचं होतं, कारण की तिला तिथं जाऊन पण कामावर जायचं होतं. माझी आई हॉटेलमध्ये जाते कामाला, चपात्या लाटायला, तर तिथं जायचं होतं. कारण की कसं आहे माहिती आहे का, आम्हाला म्हणजे नोकरी नाही किंवा काय नाही किंवा असं बसून खाईल असं कुठलीच गोष्ट नाही, काम केल्याशिवाय काहीच नाही. माहीचं पप्पासुद्धा म्हणजे एवढं दुखतंय तरी पण रिक्षा चालवायला जात्यातच आहे. त्यांना म्हणजे सांगितलं मी दोन दिवस थांबा असं तसं, तरी पण ते ऐकत नाहीत. का? कारण की प्रपंचाची जी ओढ असते ना, कारण की माणसाला असं वाटतं की एक रुपया कुठून मिळेल, एवढं पैसे कुठून मिळतील असं होतं. कारण माझा दवाखानासुद्धा तितकाच आहे चालू, महिन्याला दोन तीन हजाराच्या मला गोळ्या लागतात आहे. आणि तर माई व्हिडिओ बनवत होती आणि मी म्हणलं मी आईला कांदाही कापून देते, कारण की चपात्याचं कसं माहिती आहे का, लाटायला असं म्हणजे भार द्यावा लागतो, त्यामुळं मला मांडीवरती नाही चपात्या लाटता येत, असं छोटं छोटं कामं मी करू शकते. तर आणि आता विचारताना मला कमेंट आली होती अशी ना, म्हणून मग मी बोलले तुम्हाला. तर माझी आई बघा इथं पीठ मळून सगळं डबा बिबा ठेवायला लागली आणि स्वयंपाक करून जाणार होती ती, म्हणली मी स्वयंपाक करून जाते लवकर, तरी पण तिला जायला उशीरच झाला, तरी नऊच वाजले तिला जायला. आणि व्हिडिओ का माझं यायना झालं माहिती आहे का, कारण की माझी तब्येत म्हणजे तेवढी, माझं शरीर मला तेवढं साथ देत नाही की म्हणजे व्हिडिओ काढायला किंवा व्हिडिओ करायला. हेच बाकीचे जे व्हिडिओ आहेत तीच माझं पडीक पडलेलं आहे. तर मी नवीन व्हिडिओ तर जे आहे तर ते सुद्धा मला टाकू वाटेना ते यूट्यूबवर व्हिडिओ, कारण की बऱ्याच जणांचं बरंच बरेच प्रश्न असतात ते आणि प्रत्येकाच्याच प्रश्नाला उत्तर देईल असं नाही हो. देईल मी सगळ्या प्रश्नांना तुमच्या उत्तर देईल हळूहळू, पण तुम्हाला असं पण वाटत नाही की माझी परिस्थिती बघून तुम्ही उत्तर त्याच्यातून शोधतच नाही तर, कारण की ज्याला समजायचं तो मला समजून घेईल, पण ज्याला नाही समजायचं तो मला, मी त्याच्यापुढं कितीही डोकं फोडलं ना तरी तो माणूस नसतो समजून घेत. त्यासाठी प्रत्येकाला समजवत बसू का नाही बसू, माझ्यात एवढी ताकद नाही आत्ता सध्या. तुमच्या प्रश्नांची उत्तरं सगळ्यांची मी देईल, हळूहळू देईल. आणि जे काही घडतं आहे माझ्या आयुष्यामध्ये ते मी यूट्यूबवर टाकतच राहील, कारण की मला आता गरज आहे पैशाची. तर पैशाची गरज मला माझ्या नवऱ्याच्या दवाखान्यासाठी आणि माझ्या दवाखान्यासाठी. आत्तापर्यंत ज्या पण लोकांनी मला मदत केलेली आहे तर मी त्यांचं खरंच मनापासून आभार मानते की त्यांनी मला माझ्या वाईट परिस्थितीमध्ये मला मदत केली. एवढी सख्खी पण नाही करू शकणार एवढी मला यूट्यूब फॅमिलीनी मदत केलेली आहे. तर त्यांचं मी मनापासून आभार मानते. आणि आत्तापर्यंतचा दवाखाना आहे ना हा खरं तुमच्याच पैशावरती झालेला आहे माझा. माझ्याकडं थोडंफार होतं बारामतीला जाताना. आणि तर इथून जी तिकडून बारामतीवरून आल्यापासून ही जी माझ्या शरीरात जी नवीन नवीन आजार माझं उद्भवत चाललं ती ना तुमच्याच ह्याच्यामुळं झालेलं आहे ते सगळं. त्यामुळं तुमचं मनापासून धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. माझं जर काही चुकलं असेल तर मला माफ करा. आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा की मी काय करू. जर माहीच्या पप्पाचा आता सध्या दुखतंय तर मी काय निर्णय घेऊ, कुठला निर्णय घेऊ हे तुम्ही सांगा. कारण की माझा नवरा माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. मी आहे ह्या परिस्थितीला आत्तापर्यंत तोंड देत आले, मग इथून पुढं का नाही देणार तोंड? तर मग मला सांगा की मी काय करू, दवाखान्यात जाऊ की माहीच्या पप्पांचं जास्त दुखणं वाढवून घेऊ की म्हणजे आमची अशी वेळ येईल ना, तुम्हाला खरं सांगते, तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघाल. मी व्हिडिओ टाकल की व्हिडिओ टाकणारसुद्धा नाही, असंसुद्धा होईल की माहीचं पप्पा जर एकदा आजारी पडलं तर आमचा हाल कुत्रं पण खाणार नाही, एवढं पण सांगते मी तुम्हाला. म्हणून मी माझ्या नवऱ्यासाठी शांत बसले. तर माझ्या ताईंनं मावशींनं प्लीज मला समजून घ्या आणि मला तुमच्या जागेवर ठेवून बघा की जर तुमच्यावर अशी परिस्थिती अशी वेळ जर आली असती तर तुम्ही काय केलं असतं. स्वप्न माझी पण आहेत, स्वप्न सगळ्याचीच आहेत, तर ती स्वप्न पूर्ण करायची येते, पण घरच्यांच्या शरीराचा हाल करून मला स्वप्न माझी पूर्ण करायची नाही, तेवढं पण सांगते. त्यासाठी माझा व्हिडिओ कसा वाटतोय तो सुद्धा सांगा तुम्ही. तर बाय सगळ्यांना, पुढच्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये.